महायुतीतील शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार आज जाहीर होणार आहेत आणि तशी शक्यता सध्या वर्तवली जाते. त्याच्यामध्ये kolhapur आणि हातकणंगलेच्या जागांवरचे उमेदवार आज ठरणार अशी माहिती समजते. अधिकृतरित्या जेव्हा नावांची घोषणा होईल तेव्हा या संदर्भातलं चित्र निश्चित स्पष्ट होईल. पण kolhapur च्या जागेवर संजय मंडलिक यांनी दावा केलेला आहे आणि तो फार आधीपासूनच त्यांनी लावून धरलेला आहे. हातकणंगलेमधून धैर्यशील माने या विद्यमान खासदारांनी आपल्याला उमेदवारी मिळाली आहे, फक्त नावाची घोषणा व्हायची आहे, औपचारिकता बाकी आहे असा दावा केलेला आहे. सध्या भाजपसाठी अगदी एक एक जागा महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे महायुतीतील प्रत्येक जागेसंदर्भात अत्यंत बारकाईनं अभ्यास केला जातोय असं समजतंय. आणखी अपडेट्स घेऊया. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्याशी kolhapur आतून जोडले गेले आहेत. शेखर, काय नेमकं घडू शकतं? धैर्यशील माने असतील किंवा मंडलिक असतील, प्रचंड आत्मविश्वासानं दावा करतायत की फक्त औपचारिकता बाकी आहे म्हणून?
अगदी बरोबर आहे रिद्धी. गेल्या अनेक दिवसांपासून या दोघांचीच उमेदवारी पुन्हा एकदा त्यांना मिळेल अशी शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येत होती आणि त्यांच्याकडून देखील वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य येत होतं की आपल्यालाच ही उमेदवारी मिळणार आहे, अफवांवरती कोणीही विश्वास ठेवू नका असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आले. मात्र सध्या आपल्याला तू जशी म्हणालीस तशी 45 जागा पार या ठिकाणी करणार असं महाराष्ट्रात भाजपचे अनेक नेते पदाधिकारी सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळं प्रत्येक जागेसाठी बारकाईने विचार करूनच या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती दिली जात असल्याचं सध्या तरी समोर येते. त्यामुळं kolhapur आतल्या दोन्ही जागेसंदर्भात आज देखील काही जे आहे ते स्पष्टता नाही. मात्र 2 दिवसांपूर्वी मंडलिक यांनी आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन आलेला आहे आणि त्यानंतर आम्हाला तयारीला लागा अशा पद्धतीची माहिती दिल्याचं त्यांनी सांगितले. त्यामुळं नक्कीच एकीकडे संजय मंडलिक यांनी स्वतःहून मुख्यमंत्र्यांचा फोन आल्याचे या ठिकाणी कबूल दिले, तर दुसरीकडे धैर्यशील माने यांनी मात्र अशा पद्धतीचं कुठलं वक्तव्य केलेलं नाही.
अगदी
मात्र त्यांनी कालच मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या भेटीला खरं तर धाव घेतलेली आहे, आज मुंबईमध्येच असल्याची ती माहिती मिळते. त्यामुळं धैर्यशील माने यांच्या उमेदवारीवरती मात्र अजूनही साशंकता त्या ठिकाणी निर्माण आहे.
निश्चित.
नेमकं काय निर्णय महायुतीकडून या ठिकाणी होणार ते देखील पाहणं गरजेचं आहे.
अगदी
त्यामुळं एकंदरीतच महायुतीमध्ये आता हा एक मोठा तिढा जो आहे तो या ठिकाणी निर्माण होतोय की काय अशी शक्यता सध्या तरी आहे. मात्र आज या दोन्ही जागांवरचे उमेदवार जे आहेत ते जाहीर होणार आहेत.
जी जी निश्चित निश्चित. शेखर, एकंदरीत अधिकृत नावांची घोषणा होणं फार आवश्यक असेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.